महाराष्ट्र विधानसभा 2024चा निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला आहे आणि या निवडणुकांची मतदानाची तारीख ही 20 नोव्हेंबर 2024 रोजी आहे. मी पुणे जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती करतो की आपण 20 नोव्हेंबर रोजी आपला मतदानाचा हक्क जरूर बजावा. मतदानाला जाण्यापूर्वी आपलं नाव नक्की कोणत्या मतदान केंद्रामध्ये आहे याची खात्री करावी. प्रशासनानं पुणे शहरामध्ये, सर्व नगरपालिकामध्ये आणि प्रत्येक गावामध्ये देखील यासाठी व्यवस्था केलेली आहे. वॉर्ड ऑफिसेसमधल्या किंवा जिल्हा प्रशासनातल्या जे काही आमचे हेल्पलाईन नंबर आहे त्यावर आपण फोन करून आपलं नाव नक्की कुठल्या मतदान केंद्रामध्ये आहे याची खात्री करू शकता. नो your polling station हे ॲप ECIनं डेव्हलप केलेलं आहे. त्या ॲपद्वारे देखील आपण आपलं नाव शोधू शकता. मतदानाला जाताना आपण इलेक्शन कमिशनने जे 12 प्रकारचे वेगवेगळे पुरावे आपली ओळख सिद्ध करण्यासाठी निश्चित केलेले आहेत त्यापैकी कुठलाही एक पुरावा आपण घेऊन जाऊ शकता. त्यामध्ये निवडणूकचं ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स, आधार कार्ड अशा प्रकारच्या कागदपत्रांचा समावेश आहे. मतदानाला जाताना एक गोष्ट लक्षात ठेवा, मतदान केंद्रामध्ये मोबाईल फोनचा वापर अनुज्ञेय नाही. आपण मोबाईल फोन आत घेऊन जाऊ शकत नाही. त्यासाठी आवश्यक ती तयारी अगोदरच करावी. मी पुन्हा एकदा पुणे जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू भगिनी यांचं नाव या मतदार यादीमध्ये आहे त्या सर्वांना विनंती करतो की आपण जरूर 20 नोव्हेंबर रोजी आपलं मतदान करावं आणि लोकशाहीला सुदृढ करण्यासाठी आपला खारीचा वाटा उचलावा. धन्यवाद.